तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे police clearance certificate कशाप्रकारे त्याच्यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलसुद्धा अर्ज करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर पहिली स्टेपमध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन, त्यानंतर लॉग इन, त्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचं आहे, त्यानंतर पेमेंट करायचं आहे, त्यानंतर आपलं जे काही व्हेरिफिकेशन इथं होईल, त्यानंतर आपलं जे काही सर्टिफिकेट आहे ते इथं रेडी होईल. तर यामध्ये तुम्हाला सिग्नेचर कशा प्रकारे व्हेरीफाय करायचे आहे, तर अशा प्रकारचं सर्टिफिकेट तुम्हाला इथं दिसेल. सर्वात पहिले तुम्हाला इथून ज्या रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे, तर इथून तुम्ही फॉरगेट पासवर्डसुद्धा करू शकता. तर तुम्हाला रजिस्ट्रेशनवरती क्लिक करून आता आपण इथं रजिस्ट्रेशन कशाप्रकारे करायचं आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. जर तुमच्याकडे आधार नंबर नसेल, टाकला नाही तरी इथं चालेल. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं जे काही लास्ट नेम आहे तिथं टाकायचं आहे. तर इथं मराठीमध्ये ऑटोमॅटिकली इथं ट्रान्सलेट होऊन येईल. तर मी इथं डेमोसाठी माझं नाव इथं टाकत आहे, तर तुम्ही तुमचं जे काही लास्ट नेम आहे तिथं टाकायचं आहे. त्यानंतर इथं फर्स्ट नेम येईल, इथं फर्स्ट नेम तुम्हाला तुमचं टाकायचं आहे. त्यानंतर इथं ते जे काही इथं ट्रान्सलेट होईल. त्यानंतर इथं मिडल नेम तुम्हाला इथं टाकायचं आहे, ते सुद्धा इथं मराठीमध्ये ऑटोमॅटिकली इथं ट्रान्सलेट होईल. तर जर ट्रान्सलेट होत नसेल तर थोडा वेळ थांबा, ॲटोमॅटिकली ट्रान्सलेट होईल. त्यानंतर इथं तुमचे जे काही डेट ऑफ बर्थ आहे, डेट ऑफ बर्थ टाका. त्यानंतर तुमचं जे काही जेंडर आहे, मेल आहे फिमेल आहे ते सिलेक्ट करा. त्यानंतर इथं आपला जो काही डिस्ट्रिक्ट आहे, जवळचे जे काही पोलीस स्टेशन आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. ईमेल ID, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर व्यवस्थित टाका. ईमेल ID नसली टाकली तरी चालेल, पण ईमेल ID temporary नाही आहे, परमनंट नाही आहे, टेम्पररी टाकले तरी चालेल. त्यानंतर युजर नेम म्हणजे तुमचा मोबाईल नंबर राहील इथं. त्यानंतर पासवर्ड म्हणजे तुम्ही इथं जे काही पासवर्ड टाकणार आहात ते पासवर्ड इथं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आपलं जे काही रजिस्ट्रेशन झाल्यानंतर एक तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल. तर अशा प्रकारचं तर तुम्हाला OTP इथं टाकायचं आहे. युजर नेम म्हणजे तुमचा मोबाईल नंबर आणि तुम्ही जे काही पासवर्ड इथं टाकलेला आहे ते तुमचा जो तो पासवर्ड राहील. त्यानंतर यावरती क्लिक केल्यानंतर आपला जे काही ID आहे तिथं ID येईल. त्यानंतर आपलं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते इथं सक्सेसफुली होईल. तर आता आपल्याला लॉग इन करायचं आहे. तर युजर नेम म्हणजे तुमचा जो काही मोबाईल नंबर टाकलेला असेल तेच तुमचा युजर नंबर राहील. त्यानंतर तुम्ही जे काही इथं पासवर्ड टाकला होता रजिस्ट्रेशन करताना ते तुमचा जो काही पासवर्ड आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दाखवेल. त्यानंतर इथं तुम्हाला सर्व्हिसेसमध्ये यायचं आहे. त्यानंतर आता आपण आपला जो काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे तर याची PDFसुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर कशाप्रकारे डाउनलोड करायचं आहे, तर इथं आपल्याला ॲप्लिकेशन इन्फॉर्मेशनमध्ये आपले जे काही बेसिक डिटेल्स आहे त्यामध्ये तुमचा जे काही ॲड्रेस आहे, तुम्ही कुठं राहता ते तुम्हाला सर्व इथं डिटेल्स इथं द्यायचे आहे, जे की बेसिक डिटेल्स आहे. त्यानंतर तुमचा जो काही डिस्ट्रिक्ट आहे, त्यानंतर तुमचा जो काही गावाचं नाव आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्ही कुठं राहता, टेम्पररी परमनंट, ते तुम्हाला इथं द्यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला फोटो 75 ते 100 KBच्या आत इथं अपलोड करायचा आहे. सॉरी, तुम्हाला 5 KB ते 10 KBच्या आत तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे, फोटो आणि साईन. त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स 75 ते 100 KBच्या आत इथं तुम्हाला अपलोड करायचे आहे, जे की तुम्ही इथं ॲड्रेस प्रूफ म्हणून दिलेलं असेल, पॅन कार्ड असेल, राशन कार्ड असेल, त्याचप्रमाणे फोटो, साईन. त्यानंतर तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स इथं दिलेले आहेत ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. प्रिंटआउट मारल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची पावती जी येईल. त्यानंतर तुमचा जो काही फॉर्म आहे ते 12 तासाच्या नंतर तुम्हाला इथून तुमचा जो काही फॉर्म आहे तिथून प्रिंटआउट मारून पोलीस स्टेशनला नेऊन द्यायचं आहे. त्यानंतर व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्ही तुमचं जे काही सर्टिफिकेट आहे ते घरबसल्या काढू शकता. यावरती संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर ही जी PDF आहे तुम्ही इथून ज्या डाउनलोड करू शकता. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास thank you.